नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली 534 क्विंटल, किमान दर आहे 3650, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आले 2145 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4335, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेले 372 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेले 515 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4350, सर्वसाधारण दर आहे 4237 रुपये.